महाराष्ट्र मेला तरी चालेल, महाराष्ट्राचं वाटोळं झालं तरी चालेल, पण आपली तेवढी पोळी भाजली पाहिजे, आपला स्वार्थ तेवढा साधला पाहिजे. खाण उत्खननातून कंपन्यांना शेकडो हजारो कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. एवढे पैसे खाण कंपन्यांना मिळणार असतील तर त्याचा आम्हास काय फायदा, म्हणजे आम्हाला काय त्याचा लाभ मिळणार, ही भूमिका शिंदे, भुसे, देसाई या त्रिकुटाची आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी नरेंद्र मोदींच्या योजनांना किंवा नरे नरेंद्र मोदींच्या सूचनांना ते कशा पद्धतीने चुना लावतात किंवा ते कशा पद्धतीने धुडकावून लावतात याचं एक उदाहरण मी आज देणार आहे. मी यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नरेंद्र मोदींची जी स्टार्टअप योजना आहे त्या स्टार्टअप योजनेला eknath shinde यांनी कसं अंमलबजावणी केलेली नाही त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात, त्याचे त्यावर एक मी व्हिडिओ बनवला होता. त्या संदर्भात मी आणखी काही व्हिडिओ बनवणार आहे, परंतु आज मात्र मी दुसऱ्याच एका प्रकरणाची चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहे. आणि हे जे काही पाप आहे नरेंद्र मोदींच्या योजनांना किंवा सूचनांना धुडकावून लावण्याचं जे काही पाप आहे, या पापामध्ये eknath shinde यांच्यासह मंत्री दादा भुसे व मंत्री shambhuraj desai यांचा सुद्धा तेवढा सहभाग आहे. नरेंद्र मोदींच्या चांगल्या योजनांना किंवा चांगल्या सूचनांना केराची टोपली दाखवायची हे धोरण eknath shinde यांनी अवलंबलेलं दिसतंय. जे नवं प्रकरण आता हाती आलंय त्यातून तरी तसंच दिसतंय. महाराष्ट्र मेला तरी चालेल, महाराष्ट्राचं वाटोळं झालं तरी चालेल, पण आपली तेवढी पोळी भाजली पाहिजे, आपला स्वार्थ तेवढा साधला पाहिजे. स्वार्थाची पूर्तता होणार नसेल आपण नरेंद्र मोदींना सुद्धा धुडकावून लावण्यास कमी पडणार नाही, अशीच भूमिका eknath shinde यांनी घेतलेली दिसते. काय आहे प्रकरण? narendra modi यांनी सव्वीस जानेवारीला एक बैठक घेतली होती, त्यात त्यांनी महाराष्ट्र सरकारला खडसावले. त्या अगोदर केंद्र सरकारकडून गेल्या अडीच तीन वर्षात महाराष्ट्र सरकारला सतत एका गोष्टीची आठवण करून दिली जात होती, सतत पत्र पाठवली जात होते, सतत पाठपुरावा केला जात होता केंद्र सरकारकडून. आणि विद्यमान मंत्री जे आता जे आहेत, विद्यमान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा या प्रकरणातील फायली मंजूर करून माझ्याकडे पाठवा असं वारंवार सांगितलंय. तरीही eknath shinde आणि त्यांचे मंत्री shambhuraj desai ऐकायला तयार नाहीत. आता हे प्रकरण काय आहे ते मी जरा तुम्हाला सविस्तर सांगतो. त्या अगोदर तुम्ही मात्र आमचा Lay Bhari News हा चॅनल यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करायलाही विसरू नका. तर काय आहे तर महाराष्ट्रात गडचिरोली या ठिकाणी चांगल्या प्रतीचं लोहखनिज आहे आणि या ठिकाणच्या खाणीचं उत्खनन करण्यासाठी राज्य सरकारनं पंधरा वीस वर्षापूर्वी एक धोरण आखलं होतं, पण काही कारणामुळं तिथं उत्खनन होऊ शकत नव्हतं. याचं प्रमुख कारण म्हणजे तिथला नक्षलवाद. आपल्याला माहित आहे की तिथं उत्खनन करत असताना काही वाहनांना सुद्धा स्फोट करून उडवलं गेलं होतं काही वर्षांपूर्वी.
तर परंतु आता तशी काय तिथं परिस्थिती राहिलेली नाही, तिथली परिस्थिती सुधारलेली आहे. त्यामुळं तिथं ई लिलाव करून खाणपट्टे संबंधित कंपन्यांना देण्याबाबत धोरण मंजूर झालेलं आहे आणि यातून महाराष्ट्र सरकारला दरवर्षी थोडं नाही तर हजारो कोटी रुपयांचा महसूल मिळणार आहे. खरं तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुभाष देसाई हे खनिकर्म मंत्री होते, त्यांनी या ई लिलावाच्या धोरणाची उत्तम प्रकारे अशी अंमलबजावणी केली होती. त्यानंतर काय झालं तर ह्याच एकनाथ शिंदेंनी गद्दारी करून उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं आणि स्वतः eknath shinde मुख्यमंत्री झाले. त्यांच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेत आलं. एकनाथ शिंदेंनी दादा भुसे यांच्याकडे हे खनिकर्म खातं दिलं. हे खातं येताच दादा भुसेंनी खाणींच्या उत्खनन करण्यासंदर्भातील ज्या काही फायली आहेत त्या फायलींना मंजुरी देणं बंद करून टाकलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे काही फायली गेल्या होत्या, त्या फायली सुद्धा एकनाथ शिंदेंनी परत पाठवल्या. आता काय झालंय, आताची स्थिती आपण बघूया. आता devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेत आलंय. shambhuraj desai यांच्याकडे खनिकर्म खातं देण्यात आलंय, पण शंभूराज देसाईंनी सुद्धा दादा भुसे आणि एकनाथ शिंदे यांचाच कित्ता गिरवलाय. तिघही एकाच माळेचे मणी किंवा एकाच पक्षातील मावळे किंवा कावळे असं काही म्हणा, तुम्हाला जे काय म्हणायचे ते. shambhuraj desai यांनी सुद्धा ई लिलावातील या फायली मंजूर करायला नकार दिलाय. या फायली मंजूर करून अंतिम मंजुरीसाठी माझ्याकडे तात्काळ पाठवा अशा सूचना devendra fadnavis यांनी खनिकर्म खात्याला व मंत्री shambhuraj desai यांना केल्यात. तरीही shambhuraj desai ऐकायला तयार नाहीत. एकनाथ शिंदे असो, दादा भुसे असो किंवा shambhuraj desai असो, हे मंत्री खाण उत्खनन करणाऱ्या कंपन्यांना मंजुरी का देत नाहीत हे कारण आता आपण समजून घेऊयात. खाण उत्खननातून कंपन्यांना शेकडो हजारो कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. एवढे पैसे खाण कंपन्यांना मिळणार असतील तर त्याचा आम्हास काय फायदा, म्हणजे आम्हाला काय त्याचा लाभ मिळणार, ही भूमिका शिंदे भुसे देसाई या त्रिकुटाची आहे. जनरली कोणतीही फाईल मंजूर करायची असेल तर त्या फाईलवर वजन ठेवावे लागते. म्हणजे हे सरकारी काम सगळ्यांना माहित आहे. म्हणजे अगदी गावचा कोणी तलाट्याकडे गेला तरी त्याचा हाच अनुभव आहे. तलाट्याला भले वीस रुपयाचं का होईना पण वजन ठेवलं पाहिजे, त्याशिवाय काही कामच होत नाही. वजन ठेवलं नाही तर ती फाईल हलत नाही, पळत नाही. या एकमेव कारणासाठी शिंदे भुसे देसाई यांनी फायली अडवून ठेवण्याची भूमिका घेतली. म्हणजे हे कोणी सांगितले तर आम्हाला काही सूत्रांनी सांगितले. पत्रकारांचे सोर्स असतात, ते कुणी सोर्स असू शकतात, महत्वाचे सोर्स असू शकतात आणि ते महत्वाचे म्हणजे विश्वसनीय सोर्स असतात. त्या सोर्सने म्हणजे सूत्रांनी आम्हाला ही सगळी माहिती दिलेली आहे.
तर आता खाण मालकांची काय भूमिका आहे आपण बघूया. खाण उत्खननाचे कंत्राट मिळाल्यानंतर त्यातून पैसे मिळण्यास लगेचच सुरुवात होत नाही. अगदी चार पाच वर्षे कष्ट उपसावे लागतात. उत्खनन करण्यासाठी मोठमोठाल्या मशिनरी, तंत्रज्ञान व मनुष्यबळावर बरीच मोठी गुंतवणूक करावी लागते. इतकं करूनही बऱ्याचदा उत्पादन व्यवस्थित मिळत नाही आणि मग त्यामुळे मोठा तोटा होतो. अशा परिस्थितीत मंत्र्यांकडून फाईल मंजूर करण्यासाठी भारी वजन ठेवलं तर ती गोष्ट परवडणारी ठरणार नाही. त्यामुळं कंपन्यांना कुणाचंही खिसं गरम करायला परवडत नाही आणि शिंदे भुसे देसाई मात्र फायलींना मंजुरी द्यायला तयार नाहीत. त्याचा परिणाम असा झालाय की भविष्यात महाराष्ट्राला हजारो कोटी रुपयांचा महसूल मिळणार आहे, त्याला मात्र कोलदंडा बसलाय. आपल्या देशाला लोह खनिजांची गरज आहे, त्यालाही मर्यादा आल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओरिसामध्ये अशा पद्धतीच्या खाणी आहेत, तेथे खाणींचं उत्खनन होत असल्यामुळे तिथल्या कमाईच्या बदल्यात भिलईसारख्या ठिकाणांचा चांगला विकास करण्यात आलाय. त्याच धर्तीवर गडचिरोलीचा सुद्धा विकास करण्यात येणार आहे. त्यासाठी एम I D सीने जागा सुद्धा निश्चित केली. शिंदे भुसे देसाईंच्या आडमुठेपणामुळे गडचिरोलीचाही विकास मागे पडलाय. माझं तेच खरं, मला काय द्याल अशी भूमिका घेऊन शिंदे भुसे देसाई यांनी narendra modi व devendra fadnavis यांनाही जुमानायचं नाही अशी भूमिका घेतली. बघूया आता devendra fadnavis काय मार्ग काढतायत ते. धन्यवाद.